नमस्कार, शिंदे किचनमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज फणसाच्या बियाची चटणी बनवणार आहे. ही चटणी तुम्ही बनवून पंधरा दिवस ठेवली तरी ही चटणी खराब होत नाही. चपातीसोबत किंवा भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. ते इथे मी फणसाच्या बिया घेतल्यात. फणस कापल्यावर थोड्याशा बिया वल्ल्या असतात, ते चार पाच दिवस थोड्याशा सुकवून ठेवायच्या. त्यानंतर इथे मी भाजायला टाकल्यात आता ह्या बिया कढईमध्ये. ते ह्या आपल्याला चांगल्या भाजून घ्यायच्यात. त्याला भाजायला पाच सहा मिनटं लागतात. थोड्या चांगल्या भाज भाजून घ्यायच्या एकदम, असे जास्त करपवायच्या पण नाही. याला बारीक गॅस करून जरा चांगले भाजून घ्यायचे. फुल गॅसवरती एकदम पटकन करपतात आणि आतून चांगले भाजत नाही, त्यामुळे बारीक गॅसवरती थोडं जास्त वेळ लावून व्यवस्थित भाजून घ्यायच्या. आता इथं आपल्या बिया चांगल्या भाजून झालेत. तर ही चटणी बनवून तुम्ही जरी पंधरा दिवस तशीच ठेवली तरी खराब होत नाही. इथं आता त्याच्या आपल्याला साली काढून घ्यायच्यात. आमच्या गावाकडे माझी आजी ही चटणी बनवायची फणसाच्या बियाची, पाट्यावरती वाटून किंवा असं उखळामध्ये बिया कुटून घ्यायची पहिली आणि नंतर मी बाकीचं साहित्य मिक्स करायची. तर आता त्याच्या चटणीला लागणारं साहित्य मी इथे लाल मिरची, लसूण, जिरा आणि हळद घेतली. आता ह्या बिया मी पहिल्या मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर इथं बघा एकदम शेंगदाण्याच्या कुटासारखंच त्या बियाचं हे कूट तयार झालं आहे. इथे थोडं मोठं मोठंच फिरवलं. त्यानंतर आपल्याला लसूण, लाल तिखट, जिरं आणि हळद घालायची. चवीपुरतं मीठ घालायचं ह्याच्यामध्ये आणि परत एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचे. तर ही चटणी तुम्ही तुम्हाला जरी परतायची असली तेलामध्ये तरी तुम्ही परतू शकता किंवा अशीच जरी ठेवली बनवून तरीसुद्धा खूप छान लागते खायला. ही खराब होत नाही पंधरा दिवस जरी ठेवली तरी. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण फणसाच्या बियाची कशी चटणी बनवताय कॉमेंट करून मला नक्की सांगा.